नमस्कार मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ जो बनवतोय तो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जे मित्र असतील ज्यांना या व्हिडिओची गरज पडणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तीस दिवस तीस योजनामधला हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, दुसरी योजना आहे ज्यामध्ये आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ जे आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टी असतील. सुरुवातीला बेसिक माहिती की तुम्हाला काय काय लाभ असेल, कशा प्रकारे लाभ घेता येतो, कागदपत्रे काय लागतात, या सर्व गोष्टी. आणि शेवटचा पार्ट जो असेल, शेवटचा पार्ट असेल तुम्हाला नोंदणी कशी करायची, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे पुढचे हप्ते असतात, तुम्हाला जे पैसे परत येणार असतात त्यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आणि कोणत्या चुका नाही करायला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महा मागास महामंडळ जे आहे ते फक्त आहे मराठा समाज समाजामधील लोकांसाठी. यासारखे वेगवेगळे महामंडळ प्रत्येक समाजासाठी एक एक महामंडळ असतं, पण त्यामध्ये मराठा समाजासाठी हे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ असं आहे. यामध्ये मित्रांनो आता या सामायिक अटी काय असतील बघा. पहिले सगळ्यात महत्त्वाचं, जो जो व्यवसाय करणारा व्यक्ती असणार आहे तो उमेदवार असणार आहे, तो उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे. म्हणजेच महाराष्ट्रामधील त्याच्याकडे डोमेसाईल किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती महाराष्ट्राचा रहिवासी असं असणं गरजेचं आहे. त्यानंतर ही योजना जी आहे ही फक्त कोणासाठी आहे, मरा मराठा या प्रवर्गाकरता आहे. त्यामध्ये तुम्हाला किंवा ज्या प्रवर्गाकरता म्हणजे ज्या कास्टसाठी स्वतंत्र महामंडळ नाही त्यांनी सुद्धा या महामंडळातून अर्ज करू शकतात. तीन नंबरचं आहे योजनेकरिता या योजनेकरता या या वयोमर्यादा म्हणजे व्यक्तींची वयोमर्यादा जी आहे साठ वर्षापर्यंत आहे, म्हणजे साठ वर्षापर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर आहे जे वार्षिक उत्पन्न असेल कोणत्याही गोष्टीचा जो व्यवसाय करणार आहात तुम्ही, ते वार्षिक उत्पन्न हे तुम्हाला आठ लाखाच्या आतमध्ये असावे तरच या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर आहे तुम्हाला या योजनेसाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज घ्यावं लागतं. कोणतीही बँक जी असेल, नॅशनल बँक किंवा नॅशनल बँक असेल तर बेस्टच आहे, नॅशनल बँकेकडून कर्ज घ्यायला लागतं. कर्ज घेणं आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ यांचं व्याज परतावा भेटणं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक जो उमेदवार असेल, बरेच जण काय करतात, एल ओ I फक्त काढून घेतात आणि त्यानंतर बँकेकडे जातात, पण हे चुकीचं आहे मित्रांनो. तुम्हाला एल ओ I काढण्या अगोदर बँक हे व्यवसाय लोन किंवा व्यवसाय कर्ज देतंय का नाही देतंय हे तुम्हाला कन्फर्म करणं गरजेचं आहे. नाही तर तुमचा जो एल ओ I आहे, एल ओ I जो असतो पण लेटर ऑफ इंटेंट, ते काहीच कामाचा नाही आहे. तुम्हाला जर व्यवसायासाठी कर्ज देतच नसेल बँक तर एल आयचं काही काम करणार नाही. त्या व्यतिरिक्त गाडी घेताय तर गाडीसाठीही सुद्धा तुम्हाला बिझनेस लोनच्या हिशोबानेच करावं लागेल. तुमचा उद्यम आधार किंवा शॉप ॲक्ट या दोन गोष्टी असतील, त्याच नावावर ज्या नावाने उद्यम आधार असेल त्याच नावावरती आपलं कर्ज झालेलं पाहिजे. नाही तर तुम्ही पर्सनल लोन करताय, पर्सनलच्या नावावर स्वतःच्या नावावर करताय, तर तुम्हाला त्या गोष्टीचा लाभ भेटणार नाही. या दोन तीन गोष्टी टाळायच्या तुम्हाला. त्यानंतर गट कर्ज व्याज परतावा, यामध्ये वयोमर्यादाचं बंधन नाही आहे. गट कर्ज व्याज परतावा पण याच्यामध्ये असणार आहे. यामध्ये गट कर्ज व्याज परतावामध्ये गट कर्ज कोण कोण घेऊ शकतं? पहिलं आहे भागीदारी संस्था घेऊ शकतात, सहकारी संस्था असतील, बचत गट असतील, एल एल पी असतील आणि ज्या वेगवेगळ्या कंपन्या असतील ते यामध्ये गटकर्ज म्हणून व्याज परतावासाठी अप्लाय करू शकतात. आता यामध्ये कमीत कमी दहा लाख आणि कमीत कमी पंधरा लाख आणि जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंत पन्नास लाखापर्यंत तुम्हाला याचा व्याज परतावा भेटू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, एक जर व्यक्ती असेल, वैयक्तिक जर कर्ज करायचं असेल तर तुम्हाला पंधरा लाखापर्यंतच्या अमाऊंटला तुम्हाला हे काय दिलं जाणार आहे, व्याज परतावा दिला जाणार आहे. जेव्हा दोन व्यक्ती मिळून व्यवसाय करणार आहे त्यांच्यासाठी पंचवीस लाखापर्यंतची मर्यादा आहे. तीन व्यक्ती जर असतील तर त्यांच्यासाठी पस्तीस लाखापर्यंतची मर्यादा आहे. चार व्यक्ती असतील तर त्यासाठी पंचेचाळीस लाखापर्यंतची वयोमर्यादा आहे, सॉरी लाखापर्यंतची अमाऊंट अमाऊंटवरती तुम्हाला कर्ज व्याज परतावा भेटणार आहे. आणि पाच किंवा पाचपेक्षा जास्त असतील तर पन्नास लाखापर्यंत तुम्हाला हे व्याज परतावा भेटणार आहे. बरोबर. यामध्ये एफ पी ओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर जे असतं ऑर्गनायझेशन, त्यांच्यासाठी सुद्धा शेतीपूरक व्यवसायाकरता बँकेमार्फत घेतलेल्या कर्जाला देखील व्याज परतावा भेटतो, हे लक्षात ठेवावे. आता सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्रे काय काय लागतील, तर कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं आहे आधार कार्ड, त्यानंतर आहे रहिवासी पुरावा, त्यानंतर आहे उत्पन्नाचा पुरावा. उत्पन्नाचा पुराव्यासाठी तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न असेल किंवा जो तहसीलचा उत्पन्नाचा दाखला आहे तो लागेल. रहिवासी पुरावा म्हणून तुम्ही रहिवासी दाखला देऊ शकता, लाईट बिल देऊ शकता, तुमचं रेशन कार्ड देऊ शकता, तुमचं गॅस बिल देऊ शकता किंवा तुमचं पासबुक देऊ शकता. म्हणजे या पाच गोष्टीपैकी तुम्ही कोणतीही एक कागदपत्र तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आता जातीचा दाखला, मराठा असल्याचा पुरावा यासाठी जातीचा दाखला लागेल, पण त्यामध्ये तुम्ही शाळेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला जो आहे त्यावरती मराठा असं मेन्शन असेल तर तुम्ही या गोष्टीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. यानंतर आता यामध्ये काय काय गोष्टी असतील बघा. पहिलं आहे पात्रता प्रमाणपत्र, म्हणजे L O I, L O I प्राप्त झाल्यानंतरच तुम्हाला बँकेचं कर्ज जे आहे ते तुम्हाला दाखल करायचं आहे. पण मी जसं सांगितलं तुम्हाला की प्रकरण नंतर दाखल करायचे, पण आधी विचारपूस तुम्हाला करून घ्यायची बँकेला की तुम्ही आम्हाला कर्ज देऊ शकताय का नाही देऊ शकता. त्यानंतर कर्ज मंजुरीची पूर्ण प्रक्रिया बँक त्यांच्या नियमानुसार करीत असते. यामध्ये महामंडळ कोणत्याही स्वरूपाचा हस्तक्षेप करत नाही. कर्ज प्रकरण दाखल केल्यानंतर पोचपावती बँकेकडून घ्यावी. म्हणजे काय, कर्ज प्रकरण दाखल केल्यानंतर पोचपावती असते किंवा सँक्शन लेटर जे असेल ते तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचं आहे बँकेकडून कर्ज सँक्शन झाल्यानंतर. आणि यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की बँकेचं कर्ज आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचं दोन्हीचा काही हस्तक्षेप नाही आहे. दोन्ही एकमेकाला काही तुम्हाला शिफारस वगैरे करू शकणार नाहीये. त्यानंतर बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर कर्ज मंजुरीबाबतची कागदपत्रे जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवरती टाकायचे असतात. तर ऑनलाईन पोर्टलवरती कशी टाकायची मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटच्या पार्टला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काय असेल, तुम्हाला ज्या खात्यामध्ये व्याज परतावा घ्यायचा आहे म्हणजे काय, तुमचं आधार लिंक असलेलं बँक अकाउंट हे लागणार आहे. कधी एल ओ आय झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा बँक सँक्शन लेटर देते, बँक कर्ज मंजूर करते, त्यानंतरची ही गोष्ट आहे. त्यानंतर बँकेचं कर्ज मंजुरी पत्र पत्र म्हणजे काय, सँक्शन लेटर तुम्हाला लागणार आहे. नंतर बँकेमार्फत वितरित करण्यात आलेल्या कर्जाचा पुरावा म्हणजे काय, जे तुम्हाला कर्ज दिलेलं आहे त्याचं बँक स्टेटमेंट तुम्हाला तिथे लागणार आहे. बँक स्टेटमेंट तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्यानंतर बँक ई एम आय वेळापत्रक म्हणजे काय, तुम्ही बँकचे जे पैसे भरणार आहात, जे हप्ते भरणार आहात महिन्याच्या महिन्याला, ते वेळापत्रक बँकेकडून आपल्याला दिलं जातं स्टेटमेंट टाईपमध्ये, त्याला वेगळा वेगवेगळे शब्द असतात त्यामध्ये, तर ते तुम्हाला लागणार आहे. त्यामध्ये वसुलीचा दिनांक असणे अनिवार्य अनिवार्य आहे. म्हणजे काय, तुम्ही किती तारखेला वसुली करणार आहात, तीन तारखेला महिन्याच्या, चार तारखेला महिन्याच्या, पाच तारखेला महिन्याच्या, सात तारखेला, अशा प्रकारे तिथं मेन्शन असायला पाहिजे. प्रकल्प अहवाल म्हणजे काय, प्रोजेक्ट रिपोर्ट लागणार आहे. तुम्ही पैसे कसे कसे भरणार आहात, इन्कम कसा असणार आहे तुमचा, ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हप्ता भरल्याबाबतचा पुरावा म्हणजे काय, की तुम्ही बँकचा हप्ता भरताय त्याच्याबाबतचा पुरावा स्टेटमेंट लागेल महिन्याच्या महिन्याला, ते अपलोड करावं लागतं आपल्याला. पण ते स्टेटमेंट हे बँक स्टेटमेंट जे आहे ती सही आणि शिक्क्यासोबत लागणार आहे. बँकचा सही आणि बँक जे एखादा ऑथरायझेशन पर्सन असेल त्याचा सही आणि बँकेचा शिक्का हे लागणार आहे. कारण की यामध्ये एडिटिंग वगैरे काही करून तुम्ही अपलोड करू शकत नाही. तुम्हाला बँकेचा शिक्का असेल तरच तुम्हाला त्या पुढच्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. जो तुमचा येणारा परत पैसे येणार आहेत, तुमचे व्याज परतावा येणार आहे, तो तुम्हाला तरच भेटेल जर तुम्ही जे स्टेटमेंट आहे ते बँकेचा सही शिक्क्यासोबत अपलोड करताय तर. ओके. आणि यानंतर जो क्लेम करतो आपण, हे सगळ्या गोष्टीला आपण क्लेम बोलतो.
क्लेम केल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्या जातात आणि व्हेरीफाय केल्यानंतर आपल्या ते जे आधार लिंकला बँक खातं असेल त्या खात्यावरती तुम्हाला ती व्याजाची रक्कम जी आहे, व्याज परतावाली ती रक्कम तुम्हाला तुमच्या खात्यात पडते. अशा प्रकारे ही माहिती असणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो लक्ष द्या, आपण गाडी घेतोय, मोठी ट्रक वगैरे घेतोय तर तुम्हाला हे शॉप ॲक्ट उद्यम काढावं लागतं, त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्ट म्हणजे अण्णासाहेब पाटीलसाठी तुम्हाला जी गोष्ट करायची सुरुवातीपासून शेवटपर्यंतची, यासाठी तुम्हाला व्हिडिओमधून मार्गदर्शन तर भेटतंच, पण तुम्हाला ही पूर्ण फाईल ही तयार करून दिला दिली जाते. महाराष्ट्रात कुठेही आहात, तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लोन करायचे, लोनपासून ते बाकी सगळ्या गोष्टीपर्यंत तुम्हाला माझ्याकडून मदत भेटेल. तुम्हाला याचे चार्जेस पे करावे लागतील, पण तुम्हाला मदत पूर्ण भेटेल. तर यापुढे जो व्हिडिओ आहे याच्या पुढचा पार्ट आहे मित्रांनो की तुम्हाला ऑनलाईन कसं रजिस्ट्रेशन करायचं, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येईल. तर मी हा पार्ट जो आहे तो पार्ट लगेच तुम्हाला याला अटॅचच बनवणार आहे, तर तो व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पाहत राहा. सुरू करूया आपण आपल्याला कशा प्रकारे ते ऑनलाईन करायचं आहे. त्यामध्ये आपण इथे गुगलला जाऊन आपण काय करतोय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असं सर्च करतोय. तर असं सर्च केल्यानंतर अशा प्रकारचं पोर्टल ओपन होईल. ओके, अशा प्रकारचं पोर्टल ओपन झाल्यानंतर आपण एक पहिल्याच याच्यावरती क्लिक करतोय. आता पहिल्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल, ज्यामध्ये वेगवेगळ्या माहिती दिलेल्या आहेत. यामध्ये बघा, आता इथे काय रजिस्ट्रेशन प्रोसेस आणि रजिस्ट्रेशन व्हिडिओज त्यांनी सांगितलं की नियोजित देखभालीमुळे पोर्टल पुढील दोन कामकाजाच्या दिवसासाठी तात्पुरते बंद राहील. पण त्यांनी इथे काय केलं, रजिस्ट्रेशन प्रोसेस दिलेली आहे आपल्याला. तर मी तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोसेस जी आहे ती समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला ते जे आपल्याला फ्लो चार्ट आपण करतोय ते तुम्हाला कळून जाईल. तर बघा, यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, ऑनलाईन रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर ऑनलाईन अँड अप्लाय. यामध्ये डॉक्युमेंट्स काय काय लागतील बघा, डॉ डॉक्युमेंट्स लागतील तुम्हाला आधार कार्ड, रेसिडेन्स प्रूफ लागेल, ज्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील तर तुम्ही बँक पासबुक देऊ शकता, रहिवासी दाखला देऊ शकता, तुमचं लाईट बिल देऊ शकता, या सर्व गोष्टी देऊ शकता. फॅमिली ॲन्युअल इन्कम म्हणजे उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, I T R असेल तरी चालेल, स्वतःचा आणि बायकोचा लागेल. यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, वन पेज प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे तो आपण डाउनलोड करू शकतो डायरेक्टली, तुम्हाला डाउनलोड करता येतो तो वेबसाईटवरून, ते तुम्हाला मी सांगेल कुठून डाउनलोड करायचं ते. आणि सेल्फ डिक्लेरेशन तेही सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येतं. यानंतर ही सगळ्या गोष्टी रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला पात्र पात्रता प्रमाणपत्र म्हणजे काय, एल ओ आय प्राप्त होतो. एल ओ आय प्राप्त झाल्यानंतर आपल्याला बँकेकडे काय जायचं आहे, बँकेकडे कर्जासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही बँकेमार्फत मंजुरी जी आहे, मंजुरी व कर्ज वाटप हे तुम्हाला मिळतं. हे मिळाल्यानंतर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात बघा. डिस्बर्सल प्रूफ म्हणजे काय, तुम्ही जे तुम्हाला कर्ज भेटले त्या कर्ज भेटल्याचं प्रूफ जे असेल ते तुम्हाला बँक स्टेटमेंटद्वारे तुम्हाला अपलोड करायचं आहे.
बँक सँक्शन लेटर असेल ते बँक सँक्शन लेटर तुम्हाला अपलोड करायचं आहे. स्केड्यूल, स्केड्यूल म्हणजे काय, तुमचे बँकचे जे ई एम I cut होणार आहेत ते कशा प्रकारे तुमचे कट होणार आहेत ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. चार नंबरचा आहे प्रोजेक्ट रिपोर्ट, जो तुम्ही एल वायच्या टाइमला प्रोजेक्ट रिपोर्ट टाकला होता एका पेजचा, तो प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्याचा फॉर्मॅट तुम्हाला दिलेला असतो, मी तुम्हाला तो, तो सुद्धा एका व्हिडिओमधून दाखवलेला आहे. व्हिडिओची लिंक मी टाकेल त्याच्या खाली. त्यानंतर नेसेस हां pay regular E M I, regular E M I आपण पेमेंट करतो म्हणजे महिन्याच्या महिन्याला आपण पेमेंट करणार. पेमेंट केल्यानंतर आपल्याला मंथली म्हणजे जे मंथली आपलं ऑनलाईन व्याज असणार आहे ते महिन्याच्या महिन्याला आपल्याला ते क्लेम करायचं आहे. Bank statement with proof of payment म्हणजे काय, आपण जे पेमेंट करतोय बँकेला ते आपल्याला बँक स्टेटमेंट पाहिजे बँकेच्या सही आणि शिक्क्यासोबत. यानंतर महामंडळामार्फत आपल्याला काय होणार आहे, जी व्याजाची रक्कम आहे ती आपल्या व्याज रक्कम जमा होणार आहे बँकेच्या खात्यामध्ये, बरोबर. यामध्ये सेम आता हे आहे गट कर्ज व्याज परतावासाठी कसं करायचं. तुम्हाला गट कर्जासाठी ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला गट प्रवर्तकाची वैयक्तिक वैयक्तिक माहिती म्हणजे जो गट मेंबर असेल मेन त्याची वैयक्तिक माहिती तुम्हाला अपलोड करावी लागेल. गट माहिती भाग एक असेल आणि गट माहिती भाग दोन असतील. त्यानंतर upload all members family annual income certificates म्हणजे काय, सगळ्यांचे उत्पन्नाचे दाखले तुम्हाला हे अपलोड करावे लागणार आहेत गटामधील सर्वांचे. त्यानंतर अपलोड ऑथराइज पर्सन रिझॉल्युशन म्हणजे जो तुमचा ऑथराइज पर्सन असणार आहे, एखादा मेन असेल ग्रुपमध्ये त्याचं रिझॉल्युशन अपलोड करायचं आहे. Upload all members Aadhaar details, सगळ्यांचे आधार कार्ड अपलोड करायचे आहेत आणि कंपनीचं रजिस्ट्रेशन जे आहे ते कंपनी रजिस्ट्रेशनची कॉपी तुम्हाला अपलोड करायची आहे. ओके, यानंतर सेम प्रोसेस आहे, अर्ज करायचा बँकेसाठी, बँकेच्या लोनसाठी, सगळ्या गोष्टी सेम सेम करायच्या आहेत. अशा प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. या वेबसाईटवरती जायचं आहे, इथे तुम्हाला लॉग इन ऑप्शन येतोय, पण इथे रजिस्ट्रेशनचा ऑप्शन सुद्धा तुम्हाला येतो. तर तुम्ही नोंदणीचा ऑप्शन टच करून तुम्हाला बाकीच्या गोष्टीची माहिती तिथे कंटिन्यू करता येते. आता याच्याबद्दल एक व्हिडिओ याच्या अगोदर मी टाकलेला आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली टाकतो, म्हणजे तुम्हाला ज्या डिटेल माहिती आहेत त्या डिटेल माहिती याच्यामधून तुम्हाला कळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.